कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, जी अपडेट आली आहे मित्रांनो कांदा बाजार भावाबाबतीत. होय मित्रांनो, कांदा बाजार भावाबाबतीत एक अशी अपडेट आली आहे की ज्याच्यामुळे आपली झोप उडणार आहे. होय मित्रांनो, आता 1 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार भावात होणार आहे या ठिकाणी विलक्षण आणि प्रचंड बदल. मग 1 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे 1 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजार भावात दिसणार आहे आपल्याला विलक्षण व प्रचंड बदल. मग या बदलामध्ये अखेर 1 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार? जर हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल, जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं तुम्हाला सुद्धा अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला शेअर करा. मला आजवर एक गोष्ट कळाली नाही की आपण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करायचं का बरं विसरतात? अशा परिस्थितीमध्ये आपल्यासारख्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना हात जोडून कळकळीची विनंती करतो की मायबाप कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्यापर्यंत फार मेहनतीनं मी व्हिडिओ निर्माण करून पोहोचवत असतो, ही माहिती पोहोचवत असतो आणि म्हणून माझी ही असणारी अहोरात्र मेहनत बघून आपण सर्वांनी जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्यायलाच हवं, ज्याच्यामुळे आपल्याला येणारा व्हिडिओ या ठिकाणी अचूक माहितीसह सातत्यानं मिळतच राहतो. पण त्याचबरोबर नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आमच्यासारख्या सामान्य व्यक्तिमत्वांना एक ऊर्जा मिळते, एक शाबासकीची थाप व प्रोत्साहन मिळत असते. म्हणून चॅनल सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्याच.
तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि ही अपडेट आली आहे मित्रांनो कांदा बाजार भावाबाबतीत. होय मित्रांनो, कांदा बाजार भावाबाबतीत एक अशी अपडेट आली की ज्याच्यामुळे आता सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाची या ठिकाणी झोपच उडणार आहे. कारण 1 ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे विलक्षण व प्रचंड बदल. मग 1 ऑगस्ट नंतर कांद्याच्या बाजारभावात जो विलक्षण आणि प्रचंड बदल होणार आहे, तर या बदलामुळे अखेर 1 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव हा वाढणार की मग घटणार? चला तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं यथोचित उत्तर. तर बघा मित्रांनो, 1 ऑगस्ट नंतर काय घडणार आहे हे प्रथम तुम्हाला समजावून सांगतो. तर बघा मित्रांनो, ही जी घडामोड घडणार आहे तर ही घडामोड घडणार आहे जागतिक बाजारात. होय मित्रांनो, 1 ऑगस्ट नंतर जागतिक बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जो स्वस्ताचा कांदा चीन आणि पाकिस्तान या दोन देशातून मोठ्या प्रमाणात येत आहे, तर तुम्हाला सांगतो 1 ऑगस्ट नंतर चीनपासला सुद्धा स्टॉक संपत आलाय आणि पाकिस्तानपाशी असणारा सुद्धा स्टॉक निच्चांकी स्तरावरती आहे आणि याच्यामुळं आपल्याला 1 ऑगस्ट नंतर जागतिक बाजारात कांद्याची विक्री कमी होताना दिसणार आहे, ज्याच्यामुळे जागतिक बाजारामध्ये कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्या तुलनात्मक दृष्टीनं गॅप निर्माण होणार. आता तुम्ही म्हणाल आंतरराष्ट्रीय बाजाराशी आपला काय सहसंबंध आहे, तुम्हाला समजावून सांगतो की आजच्या कंडिशनला चीनचा कांदा हा 180 ते $190 प्रतिटनांच्या आसपास आहे. तिथं पाकिस्तानचा 220 ते $230 प्रतिटन, तर भारतीय कांदा 270 ते $280 टन आहे. तर याच्यामुळं कसे की सामान्य ग्राहक विचार करतो की जो स्वस्ताचा कांदा आहे तोच खरेदी करणार. हा, या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवा की भारताचा कांदा चवीला सर्वात उत्तम आहे, भारताचा कांदा साईजला जबरदस्त आहे आणि भारताचा कांदा सहजासहजी लवकर खराब होत नाही, म्हणजे टिकाऊक्षम आहे. पण तात्काळ वेळ भागवण्यासाठी चीन आणि पाकिस्तानचा कांदा फार स्वस्त मिळत होता म्हणून आंतरराष्ट्रीय बाजारात त्याला रेटमुळं पसंती दिल्या जात होती. पण आजच्या कंडिशनला बघितलं तर यांचा स्टॉक 1 ऑगस्ट नंतर कमी होणार आणि यांचा असणारा शिल्लक साठा संपत गेला तर भारताला आगे न पिछे कोणीच या ठिकाणी जे आहे तर कॉम्पिटिशनमध्ये असणार नाही आणि याचा फायदा कुठंतरी 1 ऑगस्ट नंतर होणार आणि यामुळे कांदा बाजारभावात विलक्षण बदल 1 ऑगस्ट नंतर दिसणार.
जर याच्याबरोबर बांगलादेशची कांदा खरेदी, मोदी सरकारची कांदा खरेदी आणि त्याचबरोबर आणखीन काही अनुकूल घडामोडी घडल्या तर तुम्हाला सांगतो ऑगस्ट महिन्याचा शेवट कांदा बाजारभावाला 3000च्या वर घेऊन जाणार आणि मग आपल्याला सप्टेंबरचा महिना 5000चा भाव सुद्धा या ठिकाणी मिळवून देऊ शकतो. म्हणून हवालदिल कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, तुमची झोप उडवणारी ही अपडेट आहे की 1 ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये कांदा बाजारभावात प्रचंड तेजीची सुरुवात होताना आता दिसू शकते. अशा परिस्थितीत कांदा विक्रीचा विचार करत असाल तर एकच तुम्हाला सल्ला देतो की सध्या 24 कॅरेटचं हे सोनं पितळच्या भावात विक्री करू नका. यामुळे फक्त 1-1.5 महिन्यासाठी तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकते. जर हे नुकसान आपल्याला या ठिकाणी टाळायचं असेल तर एकच विनंती आपल्यासारख्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना करतो की ऑगस्ट महिन्यात जेव्हा कांदा बाजारभाव 3000ला क्रॉस करतील तेव्हा कांदा विक्री करा आणि तिथून पुढे टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा 100% होईल या ठिकाणी फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांदा भाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास आवडला आहे त्यामुळे लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उदय लाड अशाच पद्धतीनं नवनवीन व्हिडिओ शेतीमित्र या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत राहील. तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपला मित्र उदय लाड व्यक्त करतो आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा मनापासून खूप खूप आभार.